तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Khamgaon शहरालगत असलेल्या शंकरनगर भागात एका घराच्या प्लंबिंगचे काम करत असताना अचानक विजेचा तीव्र धक्का लागल्याने एका पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. बुढन खान छोटू खान, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार बर्डे प्लॉट, खामगाव हे सतरा फेब्रुवारीच्या दुपारी चार वाजेच्या सुमारास शंकरनगर येथील अमर कस्तुरे यांच्या घरी प्लंबिंगचे काम करत होते. काम सुरू असतानाच त्यांना अचानक विजेचा जोरदार शॉक लागला. यामध्ये ते गंभीर जखमी होऊन जागीच कोसळले. उपस्थित नागरिकांनी त्यांना तातडीने उपचारासाठी सामान्य रुग्णालय खामगाव येथे दाखल केलं. मात्र तेथील डॉक्टरांनी तपासणीअंती त्यांना मृत घोषित केलं. या घटनेबाबत सामान्य रुग्णालयाचे डॉक्टर अनंता पेसोडे यांच्या सहीचा लेखी मेमो कक्षसेवक विलास शिवराम वडोदे यांनी पोलीस स्टेशनला आणून दिला. त्या माहितीवरून खामगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये कलम एकशे चौऱ्याण्णव भारतीय न्याय संहितानुसार नोंद करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.